दारू सुटली त्यानंतर ती नेमकी कशी सुटली आणि त्यानंतर कधीही दारू प्यावीशी वाटली नाही?
दारू थांबली. मी ज्या काही फेलोशिपला किंवा मी ते काही गोष्टी अनामिक असतात त्यामुळे मी ते नाव इथं पूर्णतः घेणार नाही, बाकीच्यांच्या माझ्यासाठी धोके. दारू थांबली. मी ज्या ह्याला फॉलो करतो गोष्टीला त्यात एक चांगलं सांगितलं जातं की दारू थांबलेली आणि ती थांबलेली राहायसाठी मला त्याच्यावर रोज प्रॅक्टिस करायचं आहे. माझी भाषा सुधारण्यासाठी मला रोज चांगलं जसं बोलावं लागेल, माझी हेल्थ चांगली राहण्यासाठी मला रोज व्यायाम करावा लागेल. आयर्नमॅन केला ना आता मरुस्तोवर मी काही नाही का, मला रोज व्यायाम केला तर मी ते टायटल टिकू. तसं दारू माझी थांबलेली आहे. एक एक दिवसाच्या हिशोबाने मी मागील तेरा वर्षापासून दारू पिलेली नाही आहे आणि मी रोज सकाळी उठून प्रार्थना करतो देवाला की मला आजचा दिवस दारूपासून दूर ठेवू.
नाही नाही
ह्या बे थीमवर माझी दारू थांबलेली आहे.
नितीनजी, स्वतःची दारू सुटणं ही एक अचिव्हमेंटच आहे, परंतु तुम्ही स्वतःबरोबर दुसऱ्याची दारू सोडवली.
सर नाही नाही सोडवली नाही. मी माझं मी आत्ताही जे सांगतोय माझ्या सांगण्याचा आशय इथं येऊन मला जे सरांनी आणि सर्वांनी इथं बोलण्याची जी अपॉर्च्युनिटी दिली यातनं मला एकच मेसेज द्यायचा आहे. माझ्यासारखा गॉन केस, माझ्यासारखा होपलेस माणूस नीट होऊ शकतो. तर प्लीज आपल्या आजूबाजूला, माझ्याकडं मी कुणालाही परत सांगेल की मी कुणालाही इंटेन्शनली बोलत नाही आहे. आपल्या आजूबाजूला व्यसनी, व्यसनी म्हणजे काय, जो कधीमधी पितो तो व्यसनी नाही. असं मी व्यसनीच एकदम सिम्पल, मी प्रश्नाच्या थोडं बाजूला जातो. व्यसनीबद्दल काय होतं, मी प चार आठ दिवसापूर्वी एक I A dash dash अशा एक मोठ्या अधिकाऱ्याकडे गेलो. एक व्यसनमुक्ती संबंधितला कार्यक्रम होता आणि त्यांचे तोंडात गुटखा चावत चावतच ते मला म्हणले, वो सब मेरे को मालूम है, हम नहीं करते. प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा व्यसनाबद्दल कोणाकडे बोलायला जाऊ तर त्यांनीच काल परवा कुठेतरी ओकेशनल पार्टीमध्ये एक पॅक घेतलेला असतो, त्यामुळे ते व्यसनावर बोलतच नाही. ते त्या व्यक्तीबद्दल बोलतात जो रोडवर पडलेला आहे. व्यसनाची नॉर्मल डेफिनेशन आहे, दारुडेपणाची एकदम नॉर्मल डेफिनेशन आहे. जो या व्यक्तीला येत्या प्रत्येक काही दिवसांमध्ये दवाखाना बघावा लागतो. मी माझ्यावर घेतो, मला जर प्रत्येक काही आठवड्यात दवाखाना बघावा लागतोय, माझा व्यवसाय बोंबलत चाललेला आहे, माझी नोकरी तुट सुटायला आलेली आहे, माझं घर सणाच्या दिवशी पण सुतकी दिसतंय, माझं घर अस्थिर आहे, मी सर्वांगाने बुडलेलं दिसतोय, तर मला नक्कीच व्यसनातून बाहेर पडायची गरज आहे. कधीतरी उगं झाकणभर चार चौघात पिऊन कधीतरी आठ दिवसांनी परत येतो, अशा माणसाला व्यसनी म्हणायचं कुणालाच आधी असा माणूस व्यसनी नाही आहे, त्याला त्या गोष्टी पण असतात. शंभरातनं आठ लोक माझ्यासारखे डिफेक्टिव्ह असतात, त्यांना त्या हेल्पची गरज आहे. दारूला सरसकट एक मी दारूचं हेही नाही करते, काय म्हणतात त्याला, दारू चांगली म्हणत नाही, वाईटही म्हणत नाही, ते विकणाऱ्यांनी विकत बसावी. मी म्हणजे एखाद मूर्खपणा म्हणा किंवा काय म्हणा, दारू थांबल्यावर सगळ्यात पहिलं काम जर केलं तर दारू थांबल्यावर मी एक वर्षानंतर मी स्वतः वाईन शॉप टाकलं, म्हणलं जिससे पैसे गए हुए उसमें से निकालेंगे, असा असा म्हणजे असा मी.
वा वा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.